भिवखिडकी गावामध्ये एकोणवीस ऑगस्ट रोजी भव्य ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला गावातील सर्व पदाधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी आणि ग्रामस्थांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. सभेच्या अध्यक्षस्थानी होते गावाचे प्रथम नागरिक सरपंच धनराजजी कांबळे. सभेत गावातील समस्या, विकासाचं काम आणि जनतेच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करून तोडगे शोधले गेले. याच ग्रामसभेत दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर माजी अध्यक्ष राजनजी वासनिक यांनी जबाबदारी सोडली आणि ग्रामस्थांच्या सर्वानुमते मनोहर मोटघरे यांची नवी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक ललित बनसोड, सरपंच धनराज कांबळे, उपसरपंच नीलकंठ बोरकर, माजी उपसरपंच अरविंद नागपुरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गावकऱ्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की मनोहर मोटघरे यांच्या नेतृत्वाखाली तंटामुक्त समिती आणखी प्रभावीपणे काम करेल आणि गावात सौहार्दाचं वातावरण अधिक बळकट होईल. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया, भंडारा.